हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर व्हिडिओला करते सुरुवात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर आम्ही गेलो होतो बा, आता गणपतींना काहीच दिवस उरलेले आहे आपल्या लाडक्या बाप्पांना. तर आम्ही गेलो होतो बा गणपती बाप्पा बघण्यासाठी मुलांना घेऊन. तर हे आहे पा, एंटर करताच आपल्या महाराजांचं दर्शन होतं आणि त्यानंतर मग जे की भाजी मार्केट लागतं, तर भाजी मार्केटच्या पुढं आल्याच्या नंतर खूप सुंदर असे गणपती बाप्पा बसलेले होते. तर इथं बघू शकता जे की मंडळाचे गणपती बाप्पा आहे आणि सुंदर असं डेकोरेशन पण एकदम साधं सिंपल होतं आणि मूर्ती पण छान होती, एकदम मस्त वाटत होती. तर सुंदर होती आणि वरती पण छान असं त्यांनी कंदील वगैरे लावलेलं होतं. तर लाईटमध्ये तर खूपच सुंदर अशी आकर्षित मूर्ती दिसत होती. त्यानंतर आम्ही सर्वांनी दर्शन घेतले आणि मी कॅमेरा धरलेला होता, त्यामुळे मी काही व्हिडिओमध्ये दिसलेलेच नाही. तर हे बघू शकता, तुम्हाला पूर्ण गणपती बाप्पांचा जो लुक आहे ना तो दाखवत आहे. तर बघा, खूपच सुंदर अशी मूर्ती बसवलेली होती, तर खूपच भारी वाटत होतं. आणि गणपती बाप्पांना आता एकच दिवस उरलेला आहे, त्यामुळे मन खूप नाराज झालेलं आहे. असं वाटतं की गणपती बाप्पा आपल्या इथून जावंच नाही, पण काय करणार, गणपती बाप्पा येते ते 10 दिवसासाठी येत असते आणि मुलांना पण खूप उत्साह राहतो. तर मुलं पण म्हणत होते की गणपती बाप्पांना विसर्जन करायचंच नाही. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो की फळं वगैरे घ्यायला, कारण आम्हाला एक ठिकाणी जायचं होतं आणि तिथे फळं वगैरे द्यायचे होते. तर त्यामुळे मग ॲपल घेतलेले आहे, कारण आजारी पेशंट होतं त्यांना भेटण्यासाठी. त्यानंतर ॲपल वगैरे घेतले आणि समोरच्या गल्लीमध्येच आम्हाला आणखीन एक गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे, जेणेकरून आम्ही गेलो होतो पा गणपती बाप्पा बघण्यासाठी आणि कामात काम दोन्ही पण काम करून घेतले. <laughs> तर असंच होतं ना आपलं सर्वांचं की कामात काम जे असतात ना ते पण करून घेतलेले आहे. तर ॲपल वगैरे घेतले आणि गणपती बाप्पा बघणं झाल्याच्या नंतर आम्ही जाणार होतो एका ठिकाणी जे की यांच्या मित्रांची तर त्यांच्या आईला भेटण्यासाठी जाणार होतो, त्या आजारी होत्या त्यामुळे. तर हे बघू शकता, हा आहे पा दुसरं गणपती जे, तर त्यांचं दर्शन घेतलं आणि सुंदर असं देखावा त्यांनी पण केलेला होता की जे की लायटिंगने पूर्ण असं सजवलेलं होतं, तर सुंदर होतं. आणि त्यानंतर मग मुलांनी पण दर्शन वगैरे घेतले आणि आरोही पण वरती चढली. त्यानंतर मग फोटो वगैरे जे की शूट करणं आहे, तर छोटे छोट्या रील्स बनवणं आहे, तर रील्स बनवल्या काही आणि जे की मुलांचे पण छान छान असे फोटो काढले. तर वर्षभर हीच आठवण आपल्याला गणपती बाप्पांची असते, तर त्यामुळे मग छोटे छोटे व्हिडिओ काढले आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि छान छान असे फोटो काढलेले आहे. तर बघू शकता खूपच सुंदर असं लायटिंग चमकत होती आणि खूपच मस्त वाटत होतं.
तर असं आहे पहा हा गणपतीचा लुक. तर नंतर आलेला आहे पहा दुसऱ्या गणपतीपाशी. तर हाही पण मूर्ती खूपच सुंदर होते. तर बघू शकता तुम्ही, जे की गणपती बाप्पा बसलेले होते आणि मस्त असं त्यांनी मूर्ती जी आहे ना, तर खूप छान अशी आकर्षित मूर्ती आहे आणि खूपच भारी वाटत होती. तर इथे पण आम्ही दर्शन वगैरे घेतलेत आणि मस्त दिसत होतं गणपती बाप्पा. आणि आता थोडंसं नाराज पण झालेले आहे, तर चेहऱ्यावरून समजतच आहे गणपती बाप्पांच्या, जे की आता जाणार आहे. तर उद्याचा दिवस उरलेला आहे. तर इथं चालू आहे तयारी त्यांची, जे की विसर्जनांना ढोल वगैरे जे वाजवतात ना, तर त्यांची तयारी चालू होती. आणि आम्ही दर्शन घेतले आणि तिथून पुढं आलेलो आहोत.
मग त्यानंतर आम्ही तिथून पुढं आलो आणि
तिथले दर्शन वगैरे घेतले आणि तिथं समोर आल्याच्या नंतर आम्हाला खूपच छान असं दर्शन झालेलं आहे, जे की दत्तांची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती एकत्र होते. आणि बघू शकता तुम्ही, दोन्ही एकत्र असे पहिल्यांदाच पाहिलेलं आहे ही मूर्ती. जेणेकरून जास्त करून दत्ताची मूर्ती ही दिसलीच नव्हती, मला तर नाही दिसली, तुम्हाला दिसली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर दत्तांचं आणि गणपती बाप्पांचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. तर खूपच सुंदर होती. आणि आरोहीचं चाललेलं होतं की मम्मा खाली बघ ना, खाली पण सिंहाचं जे की आहे. तर खूपच सुंदर अशी आकर्षित मूर्ती होती आणि मस्त असे दर्शनं झाले. आणि लायटिंगने वगैरे तर मस्त असं जे की भारीच वाटतं ना. तर फायनल लुक हा असा आहे, तर बघू शकता. आणि तिथे पण चालू होतं पहा. तर उद्याचा म्हणजे आजचा एकच दिवस उरलेला आहे. तर आम्ही रविवारच्या दिवशी गेलो होतो, तर त्यामुळे मग भंडाऱ्याची वगैरे तिथं तयारी चालू होती. तर स्वयंपाक वगैरे तिथं चालू असल्यामुळे मग जास्त वेळ आम्ही तिथं काही थांबलोच नाही. थोडा वेळ थांबलो आणि दर्शन वगैरे घेतले आणि त्याच्या पुढं आलेलो आहोत, जे की आमच्या घरापासून थोडंसं जवळ आहे. तर बघू शकता की ही तर खूपच सुंदर अशी मूर्ती होती आणि साईडने जे आहे ना, तर फुलांनी वगैरे सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलेलं होतं. तर पूर्ण फायनल लुक तुमच्यासोबत मी शेअर करत आहे आणि बघू शकता तुम्ही. तर सत्यनारायणची तिथे पूजा वगैरे झाली होती आणि तिथं पण भंडारा वगैरे होता. तर आज भंडारा आहे, तर स्वयंपाकाची तयारी कालच चालू होती. तर त्यामुळे तर फुलांनी इतकं सुंदर असं डेकोरेशन केलं, वरच्या माळा तर खूपच सुंदर होते. तर सर्वात जास्त आवडणारे जे गणपती आपले लाडके गणपती बाप्पा आहे ना, तर मला ही मूर्ती जी आहे ना खूप आवडली. तसे तर सगळेच आवडले, जे की आपले लाडके गणपती बाप्पा आहेत, तर सर्वांनाच आवडतात आणि मला पण खूप आवडतात. आणि आता एकच दिवस राहिलेला आहे, त्यामुळे खूप मन असं नाराज झालेलं आहे. तर उद्याचा व्हिडिओ तुम्हाला विसर्जनाचा नक्कीच येईल. तर आपले छोटेसे गणपती बाप्पा जे आहे ना आपल्या घरी बसलेले, त्यांचे पण आता उद्या विसर्जन होणार आहे. तर सत्यनारायणची पूजा वगैरे आहे आणि छान छान असे फोटो काढले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.